आपण पाहतात Muktidata News channel. 8 मे 2025 रोजी दिग्रसमध्ये तुफान वादळ वारा. दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता लोकनायक रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सूतगिरणी दिग्रसच्या वतीने तुफान वादळी वारा फेम डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांचा बहारदार गीतांचा कार्यक्रम सुतगिरणी येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मंडळांनी काढलेल्या मिरवणुकीचे बक्षीस वितरणाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मृद व जलसंधारण मंत्री माननीय संजयभाऊ राठोड तथा भाजपा यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा, आमदार उमरखेड किसनराव वानखडे, माजी आमदार विजयराव खडसे आणि माजी सभापती मिलिंदभाऊ मानकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती महेंद्र मानकर, अध्यक्ष, रामदासजी आठवले मागासवर्गीय कापूस सहकारी उत्पादक सुतगिरणी दिग्रस यांनी केली आहे. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीची सजावट प्रथम, द्वितीय आणि तृतीय याची निवड करण्यासाठी निवड समितीमध्ये पत्रकार मझर खान सर, पत्रकार सुरेंद्रभाऊ मिश्रा, पत्रकार रामदासभाऊ पद्मावार, अमीन चव्हाण सर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक आणि प्राध्यापक मधुकर वाघमारे सर हे या निवड समितीमध्ये असून दिग्रस व दिग्रस तालुक्यातील आंबेडकरी मंडळांना बक्षीस वितरणाचे जाहीर या दिवशीच म्हणजे 8 मे 2025 रोजीच करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने हजारोच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी महेंद्र मानकर, अध्यक्ष, रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सुतगिरणी दिग्रस यांनी आवाहन केले आहे.
क्रांतीचा नारा, नारा, मी क्रांतीचा नारा, मी वादळ.
जय भीम, नमो बुद्धाय. मी अनिरुद्ध वनकर आणि संच चंद्रपूर. दिनांक 8 मे 2025 सायंकाळी 6 वाजता बौद्ध भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम घेऊन येतोय. भीमजयंती मंडळाच्या सत्कार सोहळ्यामध्ये आयोजन रामदासजी आठवले सूतगिरणी यांच्या वतीने आणि माननीय महेंद्र भाऊ मानकर मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने मी येतोय रामनगरच्या पुढे दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. अनिरुद्ध वनकर आणि संच जुनी गाणी आणि मस्त नवीन गाण्यांमध्ये आपण सहभागी व्हा. 10
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.